महाविकास आघाडीची पुन्हा एकदा बैठक होते आहे. आज तिसऱ्यांदा ही महाविकास आघाडीची बैठक होते आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात ही महाविकास आघाडीची बैठक होते आणि ही तिसऱ्यांदा बैठक होते. या तिसऱ्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आजच्या या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय, कारण मागच्या जर दोन बैठकींचा विचार केला तर पहिल्या बैठकीला आम्हाला आमंत्रणच आलं नाही, आम्हाला निमंत्रण पत्रिकाच दिली नाही, असा एक सूर कुठेतरी नाराजीचा सूर वंचितचा पाहायला मिळाला. आणि त्यावेळेस शिवसेना ठाकरे गटाकडून प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण पत्रिका गेल्याचं एक पत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलं होतं सोशल मीडियावर. त्यानंतर सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया दिली की या पक्षा जे मला निमंत्रण आलं होतं त्यावर शिवसेना ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल आणि काँग्रेस या तीन पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी मला ते निमंत्रण दिलं असल्याचं त्यांची नावं नव्हती आणि त्यामुळे त्यांची कुठेतरी नाराजी दिसून येत होती. तर दुसऱ्या बैठकीत सुद्धा असाच नाराजीचा सूर उमटला. दुसऱ्या बैठकीला खरं तर ते उपस्थित राहणार असं सांगितलं होतं, मात्र वंचितचे जे नेते होते धैर्यवर्धन पुंडकर हे या बैठकीला हजर राहिले होते. मात्र या बैठक त्यांनी अर्धवटच सोडून ते बाहेर निघून आले आणि आमचा अपमान झाला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आम्हाला एक तास बाहेरच बसवून ठेवलं असं म्हणत होते. त्यामुळे वंचित आता महाविकास आघाडीसोबतची युती तोडणार का किंवा महाविकास आघाडीसोबत जाणार नाही का, स्वतंत्र भूमिका घेणार का असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र या सगळ्यानंतर, या दोन बैठकींच्या या नाराजी सत्रानंतर, नाराजीच्या या नाट्यसत्रानंतर महाविकास आघाडीकडून प्रकाश आंबेडकर यांची समजूत काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधला आणि या सगळ्या प्रयत्नानंतर आता प्रकाश आंबेडकर या बैठकीला आजच्या उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे नक्कीच आजच्या या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि सगळ्यांचंच लक्ष या बैठकीला असणार आहे. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीचे जे बडे नेते आहेत ते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. लोकसभा जागा वाटपासंदर्भात या बैठकीत महत्त्वाची चर्चा होणार आहे. खरं तर मागच्या वेळेस जी बैठक झाली 30 जानेवारीला, या बैठकीत सुद्धा लोकसभाच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली होती. 48 जागांपैकी महाराष्ट्रातल्या चर्चा झाली होती आणि त्यापैकी जवळपास 34 एक जागांवरच प्रश्न झाला होता की 34 एक जागांवरच एक सकारात्मक चर्चा झाली होती. मात्र या व्यतिरिक्त 14 जागा ज्या उर्वरित आहेत त्यावरचा तिढा काही सुटला नव्हता. या 14 जागांवरची रसिकेच तशीच पाहायला मिळाली आणि त्यानंतर आजची ही बैठक मुंबईमध्ये होते आहे आणि ही बैठक सुद्धा नक्कीच महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये Prakash Ambedkar जसं की मी सांगितलं ते सुद्धा सामील होणार असल्याचं ते बोलतायत, म्हणूनही या बैठकीला महत्त्व प्राप्त झालंय. तसंच यामध्ये सुद्धा कुठेतरी भाजपला शह देण्यासाठी किंवा भाजपचं वर्चस्व कमी करण्यासाठी ही महाविकास आघाडी, विरोधी पक्षांची महाविकास आघाडी एकवटली आहे आणि यापुढे आता या महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मागच्या 30 जानेवारीला सुद्धा जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली होती, बैठक पार पडली होती आणि त्यानंतर आता 2 फेब्रुवारीला ही बैठक पुन्हा एकदा होते. त्यामुळे लोकसभेच्या ज्या जागा आहेत 48 त्यावर ही चर्चा होते आणि त्यापैकी 34 जागांचा तिढा सुटलेला असल्याची माहिती आपल्याला मिळाली. पण ज्या उर्वरित 14 जागा आहेत त्यांचा तिढा काही सुटलेला नाहीये. त्यामुळे आजच्या या बैठकीत त्या 14 जागांवर सुद्धा सकारात्मक चर्चा होणार का, त्या 14 जागांचा तिढा सुटणार का या बैठकीतून, हे पाहणं आजच्या या बैठकीसाठी महत्त्वाचं असणार आहे. त्या 14 जागा कोणत्या आहेत त्या आता पाहूयात. त्यापैकी ज्या जागा आहेत त्यापैकी वर्धा असेल, रामटेक असेल, जालना, हिंगोली, भिवंडी, मुंबई उत्तर पश्चिम आणि मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि शिर्डी यासारख्या या 14 जागांवरचा जो निर्णय आहे तो अद्याप झालेला नाही आहे. या 14 जागांवर अजूनही या पक्षांमध्ये एकमत झालेलं नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या 14 जागांवर आता महाविकास आघाडीच्या या तिसऱ्या बैठकीत तरी प्रश्न निघणार का, तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतर महाविकास आघाडीचा आगामी निवडणुकांच्या दृष्टीने एक फॉर्म्युला ठरणार आहे, तो तयार होईल आणि यानंतर तो फॉर्म्युला ठरल्यानंतर या तीन पक्षातले जे तीन प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट, या तीन पक्षांच्या प्रमुख नेत्यांची यावर मंजुरी घेतली जाईल आणि त्यानंतरच जागा वाटपाची घोषणा सुद्धा होईल. कदाचित याच आठवड्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपा संदर्भात घोषणा होऊ शकते अशी शक्यता आहे. मात्र असं जरी असलं तरी जे 14 ज्या जागा आहेत त्यांचा प्रश्न सुद्धा कुठेतरी महत्त्वाचा मानला जातोय, कारण महाविकास आघाडीच्या या जागा वाटपात कुठेतरी काँग्रेसला अधिक जागांची अपेक्षा आहे. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की आमचा पक्ष फुटलेला नाही, इतर जे दोन पक्ष आहेत या शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष फुटलेले आहेत, त्यांचे आमदार वेगळे झाले आहेत किंवा त्यांच्यात दोन गट निर्माण झाले आहेत, त्यामुळे कुठेतरी काँग्रेसला अधिक जागांची अपेक्षा आहे. जवळपास 20 ते 22 जागा या काँग्रेसला हव्या असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे शरद पवार गटाला 6 ते 8 जागा आणि शिवसेना ठाकरे गटाला 18 ते 20 जागा या मिळू शकतात असा सुद्धा एक अंदाज आहे. त्यामुळे आजच्या या बैठकीत या जागा वाटपात निश्चित होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार. तसंच सत्ताधारी आणि विरोधक या आगामी निवडणुकांसाठी कुठेतरी जोरदार हालचाली करताना पाहायला मिळतात. जागा वाटपांचा फॉर्म्युला यांच्याकडून ठरवला जाताना पाहायला मिळतोय. मग ते महायुतीचं सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल, या दोन्ही सत्ताधारी विरोधकांमध्ये जागा वाटपांसंदर्भात जोरदार चर्चा सुरू आहेत, बैठका सातत्यानं होत आहेत आणि अशातच महाविकास आघाडीकडून राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांना एक ऑफर गेली असल्याचं काल समोर आलं होतं. अशी बातमी आली होती की महाविकास आघाडीकडून छत्रपती संभाजीराजे यांच्या समोर एक मोठा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. आमच्याकडून तुम्ही निवडणूक लढवावी असा एक प्रस्ताव महाविकास आघाडीकडून देण्यात आला. संभाजीराजेंना महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना आपल्याकडून निवडणूक लढवण्यासाठी या महाविकास आघाडीमध्ये एकमत झालं असल्याचं समजलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महाविकास आघाडीनं संभाजीराजेंना आपल्या सामावून घेण्याची तयारी दाखवली होती, त्यात त्यांचं एकमत झालं. पण महाविकास आघाडीच्या कोणत्याही एका पक्षाकडून त्यांनी ही निवडणूक लढवावी अशी अट या महाविकास आघाडीकडून ठेवण्यात आली, ज्यावर संभाजीराजेंनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. संभाजीराजेंनी या संदर्भात एक ट्विट केलं आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की स्वराज्य पक्षाकडूनच आपण निवडणूक लढवणार आहोत, असं आपण या भूमिकेवर ठाम आहोत, अशी भूमिका त्यांनी मांडली. स्वराज्य पक्ष असताना इतर कोणत्याही पक्षात प्रवेश करण्याचा प्रश्नच येत नाही. राज्यातील जनतेच्या विश्वासावर महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाचं भविष्य हे स्वराज्य असेल आणि या ध्येयानं माजी व स्वराज्य पक्ष संघटनेची वाटचाल सुरूच राहणार आहे, अशी प्रतिक्रिया संभाजीराजेंनी दिली. त्यामुळे कुठेतरी ही जी महाविकास आघाडीचा जो प्रस्ताव होता, ही जी ऑफर होती, ती कुठेतरी संभाजीराजेंनी धुडकावली असल्याचं पाहायला मिळतंय. तसंच संभाजीराजे यांचे सुद्धा कुठेतरी दौरे वाढले असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये आजच्या बैठकीत नेमकं काय होणार महाविकास आघाडीच्या या बैठकीत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.